आपण आता बीड पुणे हवेवर उभे आहोत आणि ह्या ठिकाणी बघताय आपण ऊद. ऊद हा उबदार प्राणी आहे आणि आपल्या भक्ष्याच्या शोधामध्ये इकडून तिकडं जात असताना, रस्ता क्रॉस करताना त्याचा एक आता तो एक्सपायर झाला आहे. अलीकडच्या काळामध्ये रस्ते वाढले, विकास झाला, परंतु विकासाच्या नावाखाली मोठमोठे आणि 100-150 वर्षापूर्वी जे झाडं आपली संपवली गेली, त्या झाडांच्या जागी कसलीच झाडं दुसरी लावली गेली नाही आणि असल्या वन्यजीवांची खऱ्या अर्थाने एक आपली तारांबळ उडाली आणि त्यांच्या लपण्यासाठी जागा आणि भक्ष्याच्या शोधाकारणामुळे त्यांचे असे एक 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 प्राणी गमावतोय. असे वन्यजीवांचं एक अस्तित्व खऱ्या अर्थाने कुठतरी संपताना आपण बघताय. हा ऊद एक पर्यावरणासाठी एक समतोल राखण्याकरता एक चांगला प्राणी आहे, परंतु एक त्याला त्याचं अस्तित्व धोक्यात आलेलं वाटतंय. खऱ्या अर्थाने असे वन्यजीव रस्त्याच्या कडेला मेले गेले तर एक लय नाही, परंतु एक त्याला रस्त्याच्या कडेला टाकण्याचं तरी एक आपण एक आपलं कर्तव्य पार पाडतो. आणि.